पाणी पाणी आहे का तिथं?
रोल करे. काय भूमिका आहे तुमची? उमेदवारी अर्ज काय भरला होता, नंतर मागे घेतलाय का? आज सगळा ही सगळी प्रोसेस झाली, काय ती
मी या सगळ्या प्रक्रियेमध्ये काही गोष्टी थोड्या सांगू इच्छितो. आपल्या दोघांचा विवाह झाला, दोघांची पक्षीय भूमिका तुम्ही सर्वांनी पाहिली. तुमच्या मीडियामध्ये अतिशय प्रेम केलेलं आहे या सगळ्या संघर्षामध्ये. माझा संघर्ष टू व्हीलर पासून इथपर्यंत तुम्ही पाहिला, हिचा संघर्ष बाकी महाराष्ट्राच्या मीडियाने पाहिला. परंतु हे वास्तव होत असताना आम्ही प्रत्येक जण प्रत्येक भूमिकेशी प्रामाणिक राहिलो आणि सोशल मीडियाचा बळी जो असतो तो बळी आज माझी पत्नी ठरलेली आहे. ते कसं, तर त्याचे व्हिडिओ मी तुम्हाला देऊ शकतो. जे शब्द माझ्या पत्नीचे नाहीत, एक शब्द तिच्या तोंडामध्ये घातले गेले. आदरणीय देवेंद्र फडणवीसांविषयी आरक्षण मागतोय, तुमची बायको नाही असे स्टेटमेंट केलं. त्याचा ते हिचं नव्हतंच, माझ्या पत्नी पूजा जाधवचं नव्हतं, ते दुसऱ्यांचं होतं, ते दाखवलं गेलं. नंतर पहलगामच्या प्रक्रियेमध्ये जी काय प्रक्रिया केली त्या प्रक्रियेमध्ये त्यांनी चुकीचं केलं, हे सगळं ते सांगल. परंतु या सगळ्या प्रक्रियेमध्ये मला एक सांगायचंय की एक कार्यकर्ता म्हणून काय करून देऊ शकतो आणि कार्यकर्त्यांनी ठरवलं तर काय होतं, हे या 2026च्या निवडणुकीमधलं मी पुणे शहराला दाखवून दिलेलं आहे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये तयारी केली. प्रभाग क्रमांक 1 मधल्या माझ्या माता भगिनी, माझे भाऊ या ठिकाणी आलेले आहेत. प्रभाग क्रमांक 1 मध्ये कुठल्याही पक्षाचा सर्वे बघितला तर त्या सर्वेमध्ये आम्ही प्लस होतो. तिथं काय समीकरणं झाली, निष्ठावंताला संधी दिली, आम्ही पक्षाचा निर्णयाचा स्वीकार केला. परंतु ज्या ज्या प्रभाग क्रमांक 1 मधल्या व्यक्तीनं, ज्या माय भगिनीनं, ज्या कार्यकर्त्यांना आमच्या पाठीशी उभे राहिले त्यांची कान धरून माफी मागतो. तुमची इच्छा, त्या प्रभागातलं वातावरण आम्ही बदललं होतं, आम्ही लढणार होतो, आम्ही निवडून येतो. प्रभाग क्रमांक 1च्या वासियांची पहिल्यांदा आम्ही माफी मागतो. त्यानंतर दुसरी माफी मागतो आम्ही. माझ्या शेजारी हा जो बसलेला माझा भाऊ सुभाष चव्हाण दिसतोय, या सुभाष चव्हाणांची आणि आणखीन एक माझ्या भगिनी आहेत आदिती बाबर, त्या भगिनीची, त्याचबरोबर जे इच्छुक होते त्या सगळ्यांची मी माफी मागतो. पक्ष शिखर नेतृत्वानं माझ्या पत्नीला संधी दिली. माझ्या पत्नीला ज्यावेळेस संधी दिली त्यावेळेस तो संघर्ष जो अतितटीचा निवडणुकीच्या कालावधीमध्ये चालला होता. रात्री 2 वाजता उमेदवारी फायनल होती. या भावासाठी आमच्या दोघांची समक्षात मीटिंग झाली, त्यांनी मोठं मन दाखवलं. सकाळी अखेरच्या दिवशी 11:30 वाजता उमेदवारी मिळाली. या भावाने स्वतः फोन करून सांगितलं मी थांबतो, संधी तुम्हाला घ्या म्हणून, कारण की त्या पद्धतीचं वातावरण मी प्रभाग 1 मध्ये केलेलं इम्पॅक्ट 2 मध्ये तयार झाला होता, म्हणून 2 मधले 4 सीट आम्ही काढू शकतो. आणि ते जी सीट आहे, ती जी भूमिका आहे एका राजकीय पक्षाच्या शहर प्रमुखाचा तो प्रभाग पडतो, त्या ठिकाणी चारीचं वातावरण फिरलं होतं, त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी घडल्या होत्या. तिथल्या विरोधकांची पायाखालची बाजू घसरल्यामुळं त्या ठिकाणच्या लोकांनी हे घडवलं. प्रथमतः याचबरोबरीनं आम्ही पॅनलमध्ये आल्यामुळे तो पॅनल स्ट्रॉंग झाला, हे वातावरण झालं होतं. आम्ही बाहेर पडल्यामुळं आता तो पॅनल वीक होतोय का असं जे वातावरण झालंय, तर ते माझी पत्नी काय होणार आणि ती पुढे काय करणार हे तिच्या प्रक्रियेमध्ये समजून सांगत. प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 2 ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांची मी माफी मागतो. त्याचबरोबर आदरणीय छत्रपती संभाजी महाराज, महाराष्ट्राला अपेक्षा असेल की आज धनंजय जाधव काय बोलणार, धनंजय जाधवला विरोध झाला, त्या सगळ्या प्रक्रियेत मी तेव्हाही सांगितलं होतं मी छत्रपती संभाजीराजेंसोबत आहे. एका घरांमध्ये 2 विचार असू शकतात, एका घरामध्ये 2 भूमिका असू शकतात. माझ्या पत्नीनं भारतीय जनता पार्टीची भूमिका स्वीकारली होती, मी छत्रपती संभाजी महाराजांसोबत होतो. मी आहे, राहील. मला जो विचार पडतो छत्रपती शिवाजी महाराजांचे हिंदुत्व, आणि जर त्या शिवाजी महाराजांच्या हिंदुत्वावरती भारतीय जनता पार्टी काम करत असेल तर मी स्वराज्यामध्ये सोबत आहे, स्वराज्यासोबत राहील. पण आपसूक कुठे ना कुठे तर ती पॉझिटिव्ह वेव्हच्या माध्यमातून आपण सहकार्याच्या भूमिकेत राहतो. देवेंद्रजींनी मराठा आरक्षणात काय केलंय, त्यांच्या सरकारने काय केलंय हा विषय बोलण्याचा इथं नाही, परंतु त्या सगळ्या भूमिका माझ्या पत्नीला माहिती आहे. संभाजीराजेंनी मला या सगळ्या प्रक्रियेमध्ये जे काय मला त्रास दिला नाही किंवा मला जे काय सामावून घेतलं तिच्यासाठी मी पळत होतो, त्यावेळी त्यांच्यावर जो काही प्रेशर होता तो त्यांनी सहन केला, मला समजून घेतलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. मी तुमच्याशी प्रामाणिक आहे महाराज साहेब, तुमच्याशी प्रामाणिक राहील. सविस्तर सगळी भूमिका पुढे सांगतील, परंतु संघ प्रक्रियेमध्ये देखील आमच्याशी चुकीचे मेसेज गेले, त्या चुकीच्या मेसेजमध्ये आमच्या खऱ्या प्रतिक्रिया समाजासमोर येण्यामध्ये आमचे बंधू तुषार दामगुडे यांनी मोठी भूमिका, त्यांच्या आणि सहकाऱ्यांनी भूमिका पार पडली, त्याबद्दल मी त्यांचा देखील आम्ही दोघं नवरा बायको आभार मानतो. तुम्ही खऱ्याच्या पाठीशी राहिलात, त्याचे पुरावे आपल्याकडे आहेत, ती पूजा तिच्या वक्तव्यामध्ये सांगेल. Thank you सर्वांची, कार्यकर्त्यांची मी माफी मागतो. हा लढा असा चालू राहील. तुम्ही जे ताईच्या पाठीमागे राहणार, जे ताईच्या राहतील, जे माझ्यासोबत आहेत ते माझ्यासोबत राहतील. ताई,
आजचा दिवस माझ्यासाठी खूप अवघड दिवस आहे.
मला हे सगळं बोलत असताना माझा मागच्या 10-12 वर्षाचा संघर्ष आठवतोय. मी बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या बोदाकाठच्या मिरगाव या अत्यंत छोट्या गावामध्ये जन्मलेली मुलगी होते. माझ्या कुटुंबाला कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही. माझे वडील साधे ग्रामपंचायतचे सदस्य सुद्धा नाही. पण मी जे शेतकऱ्यांसाठी काम करत होते त्याच्यामुळे मला वयाच्या 21व्या वर्षी पंचायत समिती सदस्य म्हणून त्या ठिकाणी निवडून दिलं गेलं. आणि मला शेतकऱ्यांच्या वेदना कळल्या, कारण की मी शेतकऱ्याच्या पोटची होते म्हणून. त्यानंतर मी शेतकऱ्यांसाठी अनेक आंदोलने केले. माझ्या वयामधल्या सगळ्याच मुली असतील ज्या वयामध्ये नटत फुरटत असतात, त्या वयामध्ये मी हे सगळं बाजूला ठेवलं. सकाळी एकदा आयुष्यामध्ये आरशात पाहिलं की दुसऱ्या दिवशीपर्यंत मी आरशात सुद्धा पाहायचे नाही. पण शेतकऱ्यांसाठी मी माझं आयुष्य झोकून दिलं. आणि ऐन तारुण्यामध्ये 5 गुन्हे माझ्यावर अंगावर दाखल झाले आणि खूप कमी वयामध्ये मला न्यायालयाची पायरी चढावी लागली. हे प्रत्येक आयुष्य कार्यकर्त्यांच्या आयुष्यात होत नाही. मी हे सगळं जगत असताना आणि संघर्ष करत असताना अनेक कार्यकर्ते पाहिले की ज्यांना मोठं होता येत नाही, पदापर्यंत जाता येत नाही, निवडणुकीच्या यंत्रणेमध्ये काम करता येत नाही. पण मी नेहमीच महिलांचा, शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा आवाज बुलंद करण्याचं काम केलं. माझ्या खूप कमी वयामध्ये मी पोलिसांच्या लाटाकाटा खाल्ल्या. अक्षरशः मी ज्यावेळेस माझ्यावर गुन्हे दाखल व्हायचे त्यावेळेस मी पोलीस स्टेशनला 5-5, 6-6 तास, 2-2 दिवस मी संडास बाथरूमच्या बाहेर झोपलेली आहे. आणि अनेक वेळा न्यायालयामध्ये ज्यावेळेस आपण शेतकरी गुन्ह्यावर काम करतो तर त्यावेळेस ते वकिलाचे पैसे भरण्यासाठी, न्यायालयाचे पैसे भरण्यासाठी सुद्धा माझ्या खिशामध्ये पैसे नसायचे. पण अशा परिस्थितीमध्ये त्यांचा आवाज बुलंद केला. माझ्या गेवराई तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी कधी माझ्याकडून वडापावची सुद्धा अपेक्षा केली नाही. मी बिनलग्नाची मुलगी होते, राजकारण घाणेरडं असतं असं म्हणतात, पण माझ्या बापाने एवढं मोठं दगड काळीज करून एवढ्या राजकारणामध्ये मला घातलं, पण मी सुद्धा तशी वागले आणि संघर्ष करत राहते. पुन्हा छत्रपती संभाजीराजेंच्या आशीर्वादानं मराठा क्रांती मोर्चामध्ये आम्ही काम करत असताना संभाजीराजेंनी आम्हाला एकत्रित आणलं आणि त्या ठिकाणी आमचं लग्न झालं. लग्नानंतर सुद्धा एकही दिवस नवीन नवरी म्हणून मी राहिले नाही. मी दुसऱ्या दिवशी प्रभागाच्या बाहेर पडले आणि त्यांच्या लोकांसाठी काम करायला लागले. पण हे सगळं करत असताना माणसाकडून चुका होतात. माझ्या आयुष्यामध्ये माझं पूर्ण आयुष्य शेतकरी विरुद्ध कारखानदार यांच्या संघर्षामध्ये गेलेलं आहे. आणि आज इथं मी खेड्यातली मुलगी शहरात आल्यानंतर 360 डिग्री मध्ये माझं आयुष्य पूर्ण चेंज झालेलं आहे. माझा लढा मागचा शेतकऱ्यांसाठी होता, पण या पुणे शहरामध्ये आणि या शहरामध्ये शेतकरीच नाहीत, तर ही मुवमेंट सगळी लक्ष घेण्यामध्ये माझ्याकडून काही चुका घडल्या असतील. लग्नानंतर आम्ही 20-23 दिवसानंतर काश्मीरला गेलेलो होतो. तिथं हल्ला झाला.
अनेक आमच्यासारखे कपल त्या ठिकाणी रूम मध्ये बसले असतील, पण आम्हाला ते वेदना झाल्या. आमच्या अंगात रक्त चळवळ होती, संघर्ष होता. आम्ही घरातून बाहेर पडलो, महाराष्ट्रातल्या लोकांना प्रयत्न केले, त्यांना बाहेर काढलं, अनेकांना धीर दिला. आम्ही 8 दिवस थांबलो, लाल चौकामध्ये त्या ठिकाणी आंदोलन केलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांना व्हिडिओ कॉल केला आणि ज्यावेळेस तो हल्ला झाला त्यावेळेस तो माझा व्हिडिओ व्हायरल झालेला तुम्ही बघतात. तो हल्ला झाल्यानंतर एका तासामध्ये मी दिलेली ती प्रतिक्रिया होती. त्याच्यानंतर 2-4 तासामध्ये आम्ही जखमींना भेटलो, त्यांना मी विचारलं की काय परिस्थिती झाली. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं. त्यावेळेस देशभरामध्ये काहीच वातावरण नव्हतं या विषयाच्या संदर्भामध्ये. त्यावेळेस मी ती क्लिप दिलेली होती, कारण की मला असं म्हणायचं होतं की दहशतवाद्यांना आपल्या देशामध्ये कुठेतरी हिंदू मुस्लिम करायचंय आणि आपल्या देशाची एक अखंडता ही मोडून काढायची आहे, आणि म्हणून मी त्या ठिकाणी तसं म्हटले. परंतु नंतर 3 तासानंतर वातावरण बदललं, प्रतिक्रिया यायला लागल्या जखमींच्या, आणि त्यावेळेस कळालं की खरंच त्यांना धर्म विचारून मारलं आलेलं होतं. परंतु वरच्या लेवलला पक्षाच्या मोठ्या मोठ्या घडामोडी घडत असतात, त्याचा विक्टीम मी झाले. आणि त्यानंतर तो व्हिडिओ एवढा पसरला की नंतर मी भूमिका सांगितली माझी की हो, पहलगामचा आणि काश्मीरचा हल्ला हा फक्त फक्त धर्म विचारूनच झालेला आहे. परंतु मी ज्या पॉवरफुलरित्या ती भूमिका मांडली ती पॉवरफुलरित्या नंतर खाली जाऊ शकली नाही, कारण की मीडियाच्या माध्यमातून निगेटिव्ह गोष्टीला जेवढं पसरलं जातं तेवढं पॉझिटिव्ह गोष्टीला पसरा पडावा दिला जात नाही, आणि त्याचा विक्टीम मी झाले. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याचा विक्टीम मी झाले आणि त्याच्यामुळे ही सगळी घटना घडली.
सोशल मीडिया म्हणजे म्हणायचे
माझी भूमिका तिथपर्यंत पोहोचू शकली नाही, अनेकांना गैरसमज निर्माण झाले. आज पुन्हा मी प्रभाग क्रमांक 1 आणि 2 ची तयारी करत असताना सहन होत नाही की सामान्य घरचे मुलं की हे इथपर्यंत जात आहेत, लढतायत, उमेदवारी आणतात, हे अनेकांना सहन होत नाही. आणि त्याच्यामुळे प्रभाग क्रमांक 2 मधले जे काही पूर्वीचे उमेदवार असतील, आमचे विरोधक असतील, ज्यांना पिढ्यानपिढ्या राजकारण करायचंय, त्यांना हे सहन होत नाही की 8 महिन्यामधून आलेली मुलगी इथं,
देवेंद्र राहुलजींचं पण सांगायचं राहिले ते पण सांगा.
हा या 8 महिन्यामध्ये एखादी मुलगी येते, भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळवते, त्यांनी पूर्ण प्रकारे प्रभाग क्रमांक 2 मधून निगेटिव्ह व्हिडिओ बनवले. त्याचबरोबर मी मराठा आरक्षण चळवळीमध्ये काम करत असताना त्यावेळेस आम्हाला राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसांना मराठा समाजाच्या भावना व्यक्त करण्याची संधी भेटत होती. मुंबईमध्ये पहिल्यांदा मराठा क्रांती मोर्चा झाला, त्यावेळेस मी वयाचे 20व्या वर्षी असेल, त्या समाजाच्या भावना मी मुंबईच्या त्या स्टेजवर मांडल्या. त्यावेळेस माझ्याकडून समाजाच्या भावनेच्या व्यतिरिक्त आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याबद्दल खालच्या भाषेमध्ये एकही शब्द बोलला गेला नव्हता. पण कुणीतरी एक मुलगी होती क्रांती मोर्चातली, तिच्या तोंडातून असं वाक्य गेलेलं आहे की देवेंद्र फडणवीस साहेब, मी मराठा आरक्षण मागते, तुमची बायको मागत नाही. तर हे वाक्य माझ्या तोंडातील नाही, हे वाक्य कोणतरी इतर मुलीने बोललेलं आहे, परंतु आज ते माझ्या तोंड घशी पाडलेलं आहे आणि हे मीच बोलला सांगते. मी वारंवार सांगते की हे वाक्य माझं नाही, मी व्हिडिओ रिलीज करते, परंतु ही जी प्रभागातली टीम आहे विरोधकांची ट्रोलर्स करणारी, ही मोठ्या प्रमाणामध्ये फैलावत चाललेली, ह्याचा विक्टीम, ह्याचा बळी मी आज ठरलेले. मला सगळ्यांना एकच विनंती करायची की सामान्य कुटुंबातून येऊन हे करणं,
राहुल गांधींचं सांगा ताई, राहुल गांधी कसे व्हायरल केलं पाहिजे राहुल गांधी.
हा, राहुल गांधींचा एक फोटो माझ्यासोबत व्हायरल होतोय आणि मी कुठेतरी त्यांच्या मुवमेंटमध्ये आहे आणि भाजपमध्ये मला एंटर केलं असं पण पसरवलं जातंय. मी शेतकरी संघटनेत काम करत होते. राहुल गांधींचा व्हिडिओ बघा आज पण, माझ्या छातीला शेतकरी संघटनेचा बिल्ला आहे आणि मी त्यांच्याकडे घेऊन कापूस घेऊन गेलेले. माझ्या गावाकडून मी एसटीने राहुल गांधींना भेटण्यासाठी पोहोचले होते, कारण की ते मराठवाड्यात आलेले होते. एसटीने पोहोचून सकाळी 5:30 वाजता मी त्यांना गाठलं होतं. त्यांना सांगितलं होतं की आयात निर्यात धोरण हे कापसाचं बदललं पाहिजे, त्याच्यावर काम झालं पाहिजे, तर शेतकऱ्यांना कापसाला न्याय भेटेल, शेतकऱ्यांना भाव भेटेल. परंतु आज ते कापूस वगैरे सगळं सोडून दिलंय त्यांनी. फक्त त्यांनी काहीतरी व्हिडिओ व्हायरल करायचा, एखादं कुणाला तरी भेटतं, अशी खूप मोठी गँग मला वाटतं देशभरामध्ये झाली. याचं व्हिक्टीम सामान्य घरचे मुलं होतात. एक तर कार्यकर्ता कुणी आपल्या सामान्य घरात लढणारा तिथपर्यंत पोहोचत नाही. तिथपर्यंत पोहोचून धनाभाऊंचं लग्न झालं आणि त्याच्यानंतर मी तिथपर्यंत पोहोचू शकले त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या सगळ्या आजपर्यंतच्या केलेल्या कामामुळे मी तिथपर्यंत पोहोचू शकले. परंतु आणि सगळ्या सहकार्यांमुळे धनाभाऊंना ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत सहकार्य केलं त्यांच्यापर्यंत मी आज पोहोचू शकले. परंतु हे सगळं मोडीत काढण्यासाठी त्यांनी हे षडयंत्र केलेलं आहे. मला माहिती आहे की भारतीय जनता पार्टीने मोठ्या मनाने मला या प्रक्रियेमध्ये स्वीकारलं होतं आणि ज्यावेळेस आपलं लग्न होतं त्यावेळेस हिंदू धर्म संस्कृतीमध्ये आपण पतीला देव मानतो. त्या ठिकाणी मी माझा त्यांना देव मानून त्यांनी घेतलेला निर्णय हे त्यांचा दोघांनी एकत्रितपणे विचार करून आम्ही भारतीय जनता पार्टीची पूर्ण आचारसंहिता असेल, त्यांचे नियम कानून असतील किंवा त्यांची एक ठेवण असेल, ती सगळी समजून घेऊनच मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता. नेत्यांनी सुद्धा माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी अनेक पक्ष देत नसतील उमेदवाऱ्या, परंतु भारतीय जनता पार्टीने माझं काम बघून, सर्वे बघून मला त्या ठिकाणी उमेदवारी दिली होती. असे इतर पक्षामध्ये होताना दिसत नाही. मी त्यांचे खूप खूप आभार मानते. परंतु कुठल्याही सामान्य कार्यकर्त्याचा जो 8 बाय 10च्या खोलीमधून येतो, धनाभाऊंचं 2017च्या पूर्वीचं आयुष्य बघा तुम्ही, 8 बाय 10च्या खोलीमध्ये धनाभाऊ मोठे झालेले आहेत. अक्षरशः त्या रूमला संडास बाथरूम सुद्धा नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये धनाभाऊ मोठे झालेले आहेत. तिथंच बेडरूम, तिथंच किचन, वरतून काय उलारू पडू नये म्हणून त्याला मध्येच खांब लावलेला. अशा परिस्थितीमध्ये हा कार्यकर्ता मोठा झालेला आहे. मग ह्या ट्रोलर्सला सगळ्यांना तुम्ही सहन करतात. मोठे मोठे लोक चुकतात, मी म्हणत नाही की मी चुकले नाही. पहलगामच्या प्रकरणामध्ये मी चुकले असेल, माफी पण मागितली, मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. अनेक मोठे मोठे लोक चुकतात, पण त्यांना तुम्ही ट्रोल करत नाही, तुमची शिकते तिथपर्यंत. पण सामान्य माणसाचा बळी घेताना तुम्हाला एक पोस्ट टाकणं, संघर्ष करणं, गुन्हे दाखल करून घेणं ह्याच्यापेक्षा खूप पलीकडचं असतं हे. सर जस्ट मोबाईल हातामध्ये घेऊन पोस्ट टाकणं की व्हायरल करणं एवढं सोपं हे आयुष्य नसतं. मुलीचं तरी काय नसतं असतं. आणि मला असं वाटतं की ते तुम्ही सगळेजण गेला तर तुम्ही यशस्वी झाला, माझ्याशिवाय दुसऱ्या कार्यकर्त्याचा तुम्ही बळी घेऊ नये. पण जसा माझा बळी गेलाय, मला जाणीव आहे की प्रभाग क्रमांक 1 मध्ये मी तयारी करत होते, पण प्रभाग क्रमांक 2 मध्ये ज्यावेळेस मला उमेदवारी भेटली त्यावेळेस सुभाष भाऊ चव्हाण असतील, माझी छोटी बहीण म्हणेन मी तिला, ती पण मी जशी बिना लग्नाची असताना राजकारण करत होते, तशी बिना लग्नाची बापाच्या आधाराने राजकारण करणारी आदिती बाबर, तिला ही उमेदवारी भेटणार होती, पण ती मला भेटली. ती माझी बहिणीसारखी आहे, मी तिच्या वेदना कळू शकते. ती सुद्धा एका लढणाऱ्या बापाची मुलगी आहे. तिच्यावर माझ्याकडून अन्याय झाला, तिची मी खूप खूप माफी मागते. पण भविष्य काळामध्ये जिथं कुठं मला यांना संधी देण्याचा प्रयत्न होईल त्यावेळेस मी सक्षमपणे माझा सगळा त्याग करून त्यांच्या पाठीशी उभा राहील. आज असं म्हणलं जातं की प्रभाग क्रमांक 2 मध्ये ह्यांना पॅनल कमकुवत करायचा होता म्हणून त्या ठिकाणी केलंय. पण मला त्या प्रत्येकाला सांगायचंय, मग राहुल दादा जाधव असतील, सुधीर वाघमोडे असतील आणि त्याचबरोबर आमच्या रेणुकाताई चलवादी असतील, या सगळ्यांना प्रभाग क्रमांक 2 मधल्या नागरिकांनी उचलून धरलं पाहिजे, यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि या 15 तारखेला कमळ या चिन्हावर मतदान केलं पाहिजे. हे सगळं बाजूला सांगून मला एकच सगळ्यांना विनंती करायची आहे की मी भारतीय जनता पार्टीची आता कार्यकर्ता झालेली आहे, मी या पक्षामध्येच काम करणार आहे. सगळ्या संघ परिवाराने मला मोठ्या मनाने समजून घेतलं, अतिशय चांगली लोक आहेत ती, त्यांनी माझी भूमिका समजून घेतली आणि त्यांच्यासोबत मला काम करायचं. संघ परिवाराने मला समजून घेतलं आणि महाराष्ट्रामधल्या हिंदुत्ववादी संघटनांनी सुद्धा मला विनंती करायची की इथून पुढच्या काळामध्ये मला हिंदुत्वासाठी, मी स्वतः हिंदू आहे, हिंदुत्वासाठी मला काम करायचं, तुम्ही सगळ्यांनी मला सामावून घ्यावं. आणि खेड्यातली मुलगी आहे मी, चुकली असेल, शहरातल्या सगळ्या गोष्टी समजून घ्यायला मला वेळ लागेल, मी त्या समजून घेईल, ही चळवळ समजून घेईल, संघ परिवार समजून घेईल, हिंदुत्व काय ते समजून घेईल आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढच्या माझ्या आयुष्याची वाटचाल करेल. झालेल्या सगळ्या चुकांबद्दल मी माफी मागते. आणि माझ शहरात आणि राज्यात त्याचबरोबर जिथं जिथं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना माझी गरज असेल तिथं मी जीवाचं रान करणार आहे.
शहरात नाही
मला माहिती आहे की आम्हाला मराठवाड्यामध्ये म्हणायचे की आपली मराठवाड्याची शेतकऱ्याची वाघीण आहे, परंतु वाघीण ज्यावेळेस जखमी झालेली असते तर त्यावेळेस ती अतिशय जोमाने काम करते. तसंच भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार निवडून जाण्यासाठी मी जोमाने काम करणार. मी जसं स्वतःसाठी लढले असते त्याच्यापेक्षा जास्त मी त्यांच्यासाठी लढणार. आमचे सगळे फाउंडेशनचे कार्यकर्ते, धनाभाऊंवर प्रेम करणाऱ्या माझ्या बहिणी, यांनी मी अतिशय नवीन असताना सुद्धा माझ्यावर बहिणीसारखं प्रेम केलं. त्यांचे ऋण मी आयुष्यात विसरू शकत नाही. मीडिया बंधू माझ्या पाठीमागे आतापर्यंत आयुष्यात अनेक वेळा तुम्ही उभा राहिल्यात, त्याच्याबद्दल मी तुमचे चरण धरते, तुमचे आभार मानते. भविष्य काळामध्ये सुद्धा तुम्ही ह्या पुण्याच्या शहरामध्ये, मोठ्या शहरामध्ये जे कधी पाहिलं नव्हतं आपण शहर, त्याच्यामध्ये तुम्ही मला सामावून घ्या, त्याबद्दल खूप आभार मानते. धनाभाऊ, राजकीय आयुष्य आपल्या दोघांचं आहे, पण माझ्यामुळं किंवा आपल्या एकत्रित येण्यामुळं तुमच्या राजकीय कार्यकर्तीला काही झालं असेल किंवा होते, त्याबद्दल मी तुमची बायको म्हणून तुमचे चरण धरून तुमचे खूप खूप आभार मानते. तुमचे
खरं तर लढणारे कधी रडत नाही. आयुष्यात मी तुला सांगितलं रडायचं नाही, लढायचं. माझी माफी मागण्यापेक्षा पक्ष नेतृत्वाला तुझ्यामुळे जो काही त्रास झाला असेल त्यांची माफी मागणं उचित वाटतं आणि तू त्यांच्यासाठी तुझा घेतलेला पुढचा लढा तू लढावा असं तुला शुभेच्छा.
पण एक पती कसा असावा म्हणजे अनेक वेळा राजकारणात महिला आहेत, पती पुढे राजकारण करतो, महिला मागे राहते. पण धनाभाऊविषयी सांगायचंय मला की त्यांनी कधी पण स्वतः मागे राहिले आणि तू आरक्षणावर महिलांच्या लढती ना, तू समोर फ्रंट आली पाहिजे, जनतेसोबत काम केलं पाहिजे, त्यांच्या प्रश्नांना तू भिडली पाहिजे. आरक्षणातली बाहुली म्हणून त्यांनी माझा कधीच वापर केला नाही किंवा त्यांचा पुरुषार्थ कधी त्याच्यामध्ये आडवा आला नाही. त्यांचे चरण धरते.
एकच सांगतो, एकच सांगतो, एकच सांगतो, एकच राहिलं एकच मुद्दा एकच राहिला, एक मुद्दा. महाराष्ट्रभरातनं आमच्या प्रगतीवरती, आमच्या सामाजिक कामावरती अनेकांनी वेगळ्या प्रतिक्रियेतनं गेले 6 महिने माझ्या प्रभाग क्रमांक 1 मधल्या राजकीय विरोधकांना या पत्रकार संघाच्या प्रिमायसेसमध्ये कुरघोडी केली. या ठिकाणी त्यांनी चुकीच्या पद्धतीने माझ्याविषयी नरेटिव्ह पसरवला. त्या व्यक्तीपासून तर माझ्यासोबत आजवर मैत्रीमधून केलेल्या माझ्या मित्रांनी अनेकांनी सहकार्य केलं. अनेक काही मित्र माझ्यापासून दुरावून राजकारणाच्या प्रतिष्ठेपायी त्यांनी वेगळी भूमिका घेतली. त्या सगळ्यांना, त्यांच्या कुटुंबियांना माझा सल्ला आहे, राजकारणामध्ये स्वकर्तृत्वानं कष्टानं पुढे यायचं असतं. कोणाला तरी मिळालेलं हिरावून घेण्यासाठी, कोणाला तरी मिळतंय म्हणून त्यांना बदनाम करण्यासाठी, कोणाची सुपारी घेऊन किंवा गट्स नसताना राजकारणामध्ये पुढे येऊन कोणाला संपवण्याचा प्रयत्न करू नका. थोड्या वेळासाठी आज झोपताना तुम्ही आनंदी झोपाल, परंतु ईश्वर आणि नियती जर असेल तर मी तुम्हाला माफ करणार नाही. प्रभाग क्रमांक 1 असो, प्रभाग क्रमांक 2 असो, माझ्यासोबत राहिलेले सगळ्यांचे आभार.
दोन पूर्ण.
ज्यांनी ज्यांनी 8 महिन्यामध्ये काय माझ्या प्रयत्न केले या पत्रकार संघातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे. तुमच्यामध्ये माझ्याविषयी दोष निर्माण झाला असेल तुमची परत माफी मागतो, परंतु माझ्या बाबतीत जे घडलं ते कोणाच्या बाबतीत घडवण्यामध्ये समर्थन देऊ नका. ज्या एक मधल्या व्यक्तीनं हे केलं त्याला एक मधल्या लोकांनी पाडावं आणि दोन मधल्या लोकांनी पण केलं त्यांनाही पाडावं आणि आठीच्या आठी कमळ त्या दोन प्रभागांमध्ये उमलावेत ही अपेक्षा व्यक्त करतो. जे चुकले त्या 2 महिन्यात त्या मित्रांना देखील सल्ला आहे, ज्यांनी मदत केली त्यांनाही सल्ला आहे. मी तुमचाच आहे, मी तुम्हाला कधी दुजाभावाची वागणूक देणार नाही, पण परत काम करा आणि संधी मागा, कोणाच्या पाठीत खंजीर खुपसू नका.
आता नेमकं काय आहे? आता तुम्ही लढणार आहात की नाही? अर्ज मागे घेतलेला आहे का नाही?
आम्ही लढणार नाही आहोत. आता पूर्णपणे मी प्रभाग क्रमांक 1 मध्ये 4 उमेदवारी अर्ज दाखल केले होते. त्याच्यामध्ये एक अर्ज हा धनाभाऊंचा होता, 3 माझे होते. आम्ही प्रयत्न करत होतो, परंतु नंतर शेवटच्या टप्प्यामध्ये आम्ही प्रभाग क्रमांक 2 साठी अर्ज भरला. ते सगळे अर्ज आम्ही आता मागे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही कुठे असणार आहोत आणि त्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीचे जे जे उमेदवार पक्ष जशी जबाबदारी दिली तिथं निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. विशेष जबाबदारी प्रभाग क्रमांक 1 आणि 2 ची आमच्यावर असणार आहे. ह्या देशातलं हिंदुत्व टिकवण्यासाठी नरेंद्रजी मोदींनी जे प्रयत्न केलेले आहेत आणि मराठा आरक्षणासाठी देवेंद्र फडणवीसांनी जे प्रयत्न केलेले आहेत त्या साहेबांचे आदेश मानून मी भविष्यकाळामध्ये हिंदुत्वासाठी काम करणार आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कोर टीम मध्ये येऊन काम करणार आहे.
नाही, आता तुम्हाला माघार घ्यायला लावली की तुम्ही माघार घेतली?
केवळ ऐका,
तुमच्यावर दबाव
जर
केवळ ऐका,
वापरला गेला?
भारतीय जनता पार्टीकडून कुठलाही दबाव वापरला गेला नाही, कारण खरं तर दबाव जर त्यांना असता किंवा पहिल्या त्यांनी उमेदवारीच मला दिली नसती. हा सर्वस्वी निर्णय माझा होता. मी घेतलेल्या भूमिकेमुळे काही पक्षाच्या जागांवर अडचण निर्माण होते की काय असा प्रश्न निर्माण झाला होता. मला असं वाटतं की मी एकटी निवडून येण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीचे अनेक लोक त्या ठिकाणी सभागृहामध्ये बसणं मला गरजेचं वाटलं आणि त्याच्यामुळे स्वतः जबाबदारी स्वीकारून माझ्या मागच्या आयुष्याची जबाबदारी स्वतः मी स्वीकारली आहे आणि मी त्याग करण्याचं ठरवलेलं आहे आणि मी त्याग करेल. मी तरुण आहे आणि याच्यामध्ये काही दिवस काळ जातील, पण माझी त्याच्यासाठी तयारी
हे षडयंत्र कोणी केलं?
केवळ ऐका केवळ सोशल मीडियावरती 2-4 व्हिडिओ व्हायरल होत आहेत.
कोणी नावच सांगा विरोधकांची.
शंका नाहीये. मी परत म्हणतोय की तुम्ही सगळं ट्रोलर्सवरती टाकताय. आता तुमचा संघर्ष काय याच्यावरती कोणाला शंका नाही. विषय असा आहे की ज्या पक्षाने तुम्हाला आता माघार घ्यायला लावली त्या पक्षात गेले 15, 20, 25 वर्ष कार्यकर्ते काम करतायत. ज्यावेळी त्यांना तिकीट मिळत नाही आणि 1-1.5 वर्षापूर्वी पक्षामध्ये आलेल्या व्यक्तीला तिकीट मिळतं, त्याचा रोष दिसतो, हा मूळ मुद्दा आहे.
नाही, खरं तर भारतीय जनता पार्टीने ही आपल्याला उमेदवारी दिली होती. त्याच्यानंतर सर्वस्वी निर्णय हा माझ्यावर होता की काय करायचं काय नाही. तो आम्ही कुटुंबाने एकत्रित बसून, आणि मला वाटतं कुटुंबाने नाही घेतला, आम्ही दोघांनी तो निर्णय घेतला. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दबाव आमच्यावर नव्हता. भारतीय जनता पार्टीने लढण्यासाठी आणि तो पॅनल स्ट्रॉंग होण्यासाठीच आम्हाला उमेदवारी दिलेली होती. त्याच्यामुळे त्यांच्यावर कुठलाही रोष नाही, दबाव नाही. परंतु मी त्यांचे खूप आभार मानते की 41 जणांचे तिकीट चांगल्या चांगल्या लोकांचे त्या ठिकाणी कापले गेलेले आहेत, तरी पण भारतीय जनता पार्टीने आमच्या कामावर विश्वास ठेवला, आमच्या दोघांवर विश्वास ठेवला. त्यांचे आभार आहेत आणि ते आभार मी आयुष्यभर विसरू शकत नाही. त्यांचे खूप खूप आभार.
भाजपच्या
केवळ सोशल मीडियावरती 2-4 व्हिडिओ व्हायरल होत आहेत किंवा एखादा नेगेटिव्ह सेट केला जातोय असं तुमचं म्हणणं आहे आणि त्यामुळे तुम्ही उमेदवारी मागे घेताय. कदाचित मतदानरूपी मतदारांनी वेगळा कौल दिला असता, सोशल मीडियावरच्या गोष्टी वेगळ्या असतील आणि मतदान करताना लोक विचार वेगळा करत असतील. इतकी घाईघाईनी उमेदवारी अर्ज का मागे वाटला तुम्हाला?
नाही, खरं तर हा जो निर्णय होता तो मला का घ्यावा वाटला, कारण की प्रभाग क्रमांक 2 मध्ये तशी कंडिशन नव्हती, मी निवडून येणार होते, आमचे 4ही सीट निवडून येणार होते. प्रभाग क्रमांक 1 मध्ये सुद्धा तशी कंडिशन होती. परंतु आज आपण बघतो नरेंद्रजी मोदी जे निवडून आले देशामध्ये, त्याच्यामध्ये सोशल मीडियाचा मोठा प्रभाव होता. आजची तरुण पिढी ही सोशल मीडियावर खूप भाळलेली आहे आणि तिथं वातावरण असं निर्माण होत होतं की हिंदुत्वाला कुठेतरी डॅमेज करण्यासाठी यांना घेतलंय का, आणि ज्या एजेंडावर भारतीय जनता पार्टी लढते तोच एजेंडा जर आपण तिथं धक्का लावणार असेल, तो धक्का माझ्याकडून जर लागणार असेल तर असा डाग पक्षामध्ये प्रवेश करत असताना आणि वर्षाच्या पहिल्या दिवशी माझ्यावर नको होता मला, आणि म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे.
तुम्ही देवेंद्र फडणवीसांशी काही बोलणं झालं का तुमचं? कारण तुम्ही पक्षश्रेष्ठींनी कुठलाही दबाव आणला नाही म्हणताय. अर्ज मागे घेणं खूप मोठा निर्णय आहे. भाजपने 165 जणांना उमेदवारी दिली होती, त्यातला तुम्ही अर्ज मागे घेताय. फडणवीसांशी काही बोलणं झालं किंवा वरिष्ठांशी काही बोलणं
किंवा शहरातल्या कुठल्या नेत्याशी बोलणं झालं?
मी अतिशय मोठ्या मनानं सांगतो, जरी पक्षीय प्रक्रिया वेगळी असली तरी तुम्हाला सर्वांना सर्वश्रुत आहे. आमच्या विवाहाला देवेंद्रजी होते, आमच्या विवाहाला शरदचंद्रजी पवार होते, आमच्या विवाहाला विरोधी पक्षनेते दानवे साहेब होते आणि असंख्य मंत्री होते. हे सांगायचं कारण असं की माझे अनेक राजकीय नेते मंडळींसोबत चांगले संपर्क आहेत. हा निर्णय होत असताना ज्यावेळी मुवमेंट अतिशय मोठ्या प्रमाणात वाढली तेव्हा पक्ष नेतृत्वाला जर त्रास होत असेल, पक्ष डॅमेज होत असेल, तर या पुण्यनगरीचं चांगलं काम करणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय मुरलीधर मोहोळ असतील, आमच्या वडगाव श्री विधानसभा मतदार जगदीशजी भोळीक असतील, त्याचबरोबर मंगेशदादा गोळे आमच्या त्या भागात काम करतात ते आहेत, शहर नेतृत्व अध्यक्ष सगळी मंडळी आहेत आणि देवेंद्रजी आहेत. या सगळ्या लोकांना स्वयंप्रेरणेनं आम्ही सांगितलं की आज रोजी तशा पद्धतीचा मेसेज माझ्याकडे आहे, ताईचं म्हणणं आहे पार्टी फर्स्ट, आम्ही थांबतो. माझा मोबाईल आता माझ्याकडे नाही. पार्टी फर्स्ट ती म्हणतीये. देवेंद्रजी, तुमच्या चेहऱ्याला आमच्यामध्ये डाग लागत असेल, टॅग करणाऱ्या व्यक्तींना ते देवेंद्रजी आणि मुरलीधर मोहोळ या दोन लोकांनी निर्णय घेतला का म्हणून त्यांना टार्गेट केलं. परंतु आमचा निर्णय, जसं मला त्या दादांनी विचारलं की अनेकांच्या उमेदवारी कापल्या, तुम्हाला काय मिळाली, सर्वेमध्ये आमचं नाव होतं. सर्वेनुसार आम्ही जे भारतीय जनता पार्टीचे विचार स्वीकारले होते, आम्ही त्या भागामध्ये केलेलं हिंदू अनेक यज्ञ महायज्ञांपासून तर लोकविकासाची कामं, 5 कोटींचा विकास निधी, पुण्यातला एकमेव उमेदवार असेल किंवा महाराष्ट्रातला एकमेव उमेदवार असेल, निवडणुकीच्या आधी 5 कोटींची विकास कामं या प्रभाग क्रमांक 1ला मिळालेली आहेत. मित्रांनो, हे 5 कोटीचे विकास कामं आणत असताना मला याच शासनाचं सहकार्य झालं होतं. त्यामुळे मी प्रभागामध्ये निवडून येण्याच्या क्रायटेरियामध्ये का आलो, ताई निवडून येण्याच्या क्रायटेरियामध्ये का आली, तर विकास कामं केली म्हणून, आणि ते शासनाचं बजेट होतं. एवढी मदत जर शासन आम्हाला निवडून येण्याच्या क्रायटेरियामध्ये येण्यासाठी करतंय तर आम्ही स्वयंस्फूर्तीने त्यांना संपर्क केला, आम्ही त्यांना सांगितलं. आजही त्यांनी तुझ्या चुका करता ते चुकीचं घडतंय हे मला माहिती आहे, तो आम्हाला मान्य असेल असं पक्ष नेतृत्वाने सांगितलं. पण स्वतः ही पत्नी कशी असावी, दुसऱ्यांवर अन्याय होऊ नये म्हणून माघार काय घ्यावी ते या वाघिणीने दाखवले. मी माझ्या वतीनं, माझ्या मित्रांच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि आम्हाला कुणी दबाव टाकला
मुद्दा असा आहे पूजा आणि धनंजय, तुम्ही एकटे नाही, परस्पर विरोधी भूमिकेतनं दुसऱ्या पक्षात येणं. मी यापूर्वी अनेक लोकांनी वेगळी राजकीय भूमिका असतानाही भाजपमध्ये आल्यानंतर त्यांचं पुनर्वसन व्यवस्थित झाले. मग तुम्हाला दोघांनाच का टार्गेट केलेलं आहे? याच्यामध्ये कोण आहे तुम्ही नावं घेऊन सांगा.
किंवा भाजपच्या अंतर्गत राजकारणाचा बळी तुम्ही पडताय.
हा, आणि त्यांना का नाही टार्गेट केलं?
मी स्पष्ट सांगतो, मी आता काल मी तक्रार केली, उत्तर देतो.